मध्ये शिवरायांचा खात्मा करण्यासाठी, त्यांना जिवंत अथवा मारून आणण्यासाठी कोण तयार आहे असं विचारलं होतं. म्हणजेच आपण म्हणतो त्यांनी विडा ठेवला होता. तो विडा आदिलशहाच्या दरबारामध्ये असणारा अतिशय धिप्पाड, अतिशय क्रूर असणारा एक सरदार, अतिशय ताकदवान, बलवान असणारा सरदार अफजल खान. त्याचं खरं नाव अब्दुल्ला खान. त्याचं खरं नाव अब्दुल्ला खान. त्या अफजल खानाने तो विडा उचलला आणि त्यांनी ठरवलं की शिवरायांना आपण जिवंत किंवा मारून विजापूर दरबारी आपण हजर व्हायचं. अतिशय प्रचंड सेना घेऊन तो अफजल खान विजापूर दरबारातून निघाला. प्रचंड सेना घेतली होती आणि तो सेना घेऊन ज्या वेळेला निघाला होता त्यावेळेला त्यानं रस्त्यामध्ये येणारी जी काही तुळजापूर, पंढरपूर यासारखी जी हिंदूंची मंदिरं आहेत या मंदिरांना त्रास देण्यास सुरुवात केली. ही मंदिरं उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली. त्याच्या पाठीमागं त्याचा एक हेतू होता. काय हेतू होता? तर छत्रपती शिवराय त्यांच्या जावळीच्या खोऱ्यातून बाहेर येतील आणि त्यांच्याशी लढाई करतील. पण छत्रपती शिवरायांनी सुद्धा इथं प्रचंड तयारी केली होती. त्यांना माहीत होतं की जर आपण मोकळ्या मैदानामध्ये जर का अफजल खानाशी युद्ध केलं तर नक्कीच त्यामध्ये शिवरायांची हार होती. कारण शिवरायांचं सैनिक कमी, याच्या तुलनेत अफजल खानाचं प्रचंड सैनिक होतं. त्यांच्याकडे बंदुका होत्या, तोफगोळे होते, हत्ती होते. मग शिवरायांनी इकडे नियोजन केलं. शिवराय राजगडावरती होते. राजगडावरून त्यांनी प्रतापगडावरती आले. इथं त्यांची मुत्सद्दीपणा होता. प्रतापगड त्यांनी का निवडला होता? तर अतिशय मोठं अरण्य, जंगल, झाडी आणि याच ठिकाणी एवढी मोठी सेना आपण हरवू शकतो, नमवू शकतो हे त्यांना समजलं होतं. म्हणून ते प्रतापगडावरती आले. प्रतापगडावरती आल्यावरती सगळ्या मावळ्यांचा धीर वाढावा, कारण मावळ्यांना वाटू लागलं अफजल खान इतका क्रूर सरदार, एवढी मोठी फौज घेऊन आलाय, आपला टिकाव लागणार नाही. मग या मावळ्यांचा धीर वाढावा म्हणून छत्रपती शिवरायांनी सांगितलं की तुम्ही भिवू नका, कारण भवानी मातेनं मला तलवार दिलेली आहे आणि या तलवारीनं मी अफजल खानाचा निपात करणार आहे. आणि मग त्यावेळच्या लोकांना जरा देव देवता याविषयी जरा थोडंसं अट्रॅक्शन होतं, त्यांचा विश्वास होता. आणि मग भवानी मातेने छत्रपती शिवरायांना तलवार दिली. या गोष्टीला त्यांना आनंद झाला आणि त्यांची ताकद दुप्पट वाढली, उत्साह त्यांचा दुप्पट द्विगुणित उत्साह झाला. आणि मग शिवरायांनी परत नियोजन केलं, जर काय दगाफटका झाला तर नेमकं काय करायचं, याचं सगळं त्यांनी नियोजन केलं, प्लॅनिंग केलं. गनिमी कावा काय असतो याचं जगातलं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे हा अफजल खान वध.
यामध्ये त्यांनी प्रत्येक सरदारावरती जबाबदारी दिली. हा अफजल खान तोपर्यंत तुळजापूर पंढरपूरवरून मायणी मार्गे तो रहिमतपूरमध्ये आला मुक्कामाला. त्यानं मायणीमध्ये एक मुक्काम केला होता. पुढचा मुक्काम त्यानं रहिमतपूरमध्ये केला आणि नंतर तो त्याचा पुढचा मुक्काम त्यानं वाईमध्ये केला. आणि वाईचा तो अगोदरचा सरदार होता. वाई परागण्याचा तो अगोदरचा सरदार होता. त्याला वाईमधील सगळी माहिती होती किंवा त्याला सहकार्य करणारी बरीचशी लोक वाईमध्ये होती. आणि म्हणून हा अफजल खान वाईमध्ये मुक्कामास आला आणि तिथून त्यानं छत्रपती शिवरायांशी पत्रव्यवहार सुरू केला. छत्रपती शिवरायांना त्यानं वाईमध्ये भेटायला बोलवलं, पण छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं होतं. त्यांना काहीतरी वेगळा इतिहास घडवायचा होता. तो स्वतःसाठी नव्हता, स्वराज्यासाठी इतिहास घडवायचा होता. त्या स्वराज्यामध्ये राहणाऱ्या मावळ्यांच्यासाठी, त्या स्वराज्यामध्ये राहणाऱ्या रयतेसाठी त्यांना इतिहास घडवायचा होता. आणि म्हणून त्यांनी अफजल खानाच्या पत्रास उत्तर देऊन ते वाईमध्ये भेटायला गेले नाही. तर ज्या वेळेला अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा अफजल खानाचा वकील वाईचा होता, तो शिवरायांना अफजल खानाचं म्हणणं पत्र घेऊन ज्या वेळेला प्रतापगडावरती आला त्यावेळेला 2 दिवस छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडावरती त्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला भेटले नाही. शिवरायांचे सरदार त्यांना सांगायचे की अरे छत्रपती शिवरायांना फार भीती वाटते, ते भिलेत. म्हणजे त्यांनी असं दाखवून दिलं की आपणाला अफजल खानाची भीती वाटते. आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी त्याला भेट दिली त्या वकिलाला. ज्या दिवशी भेट दिली त्या दिवशी शिवरायांनी अंगावरती ते पांघरून असतं ना, म्हणजे कांबळ वगैरे आपण म्हणतो, ते अंगावरती लपेटून घेतली होती. आणि मग त्यांनी त्याला भेट दिली. खरोखर त्या वकिलाला असं वाटलं की शिवराय आजारी पडलेत अफजल खानाच्या भीतीपोटी. त्यांना अफजल खानाला जाऊन तसंच सांगितलं की तुम्ही आलाय हे बघून शिवराय आजारी पडले, शिवाजी आजारी पडला. अफजल खानाला आनंद झाला, आसुरी आनंद म्हणतात त्याला. तो आसुरी आनंद अफजल खानाला झाला का तर आपल्या भीतीनं शिवराय आजारी पडले. पण बाळांनो, हा आनंद त्याला माहित नव्हतं की हा क्षणभंगूर आनंद आहे. त्याला माहित नव्हतं त्याच्या पुढं काय वाढून ठेवलंय. नंतर शिवरायांनी त्याला पत्र पाठवलं की मला यायला तिकडे भीती वाटते, तुम्हीच प्रतापगडावरती या. असं गोड बोलून भीती दाखवून शिवरायांनी अफजल खानाला तयार केलं. शिवरायांचा वकील जसं हिनं सांगितलं भंडलकरनं की गोपीनाथ पंत त्यांनी पत्र घेऊन अफजल खानाला तयार केलं भेटीसाठी प्रतापगडावरती यायचं. आता यामध्ये पण शिवरायांची फार मोठी दूरदृष्टी होती. ज्या वेळेला हा अफजल खान त्याचं प्रचंड सैन्य घेऊन प्रतापगडावरती भेटीसाठी निघाला त्यावेळेला प्रत्येक 3-4 फुटावरती शिवरायांनी रस्ता तयार केला होता, त्यामध्ये वळण ठेवलं होतं. प्रत्येक 3-4 फुटावरती वळण.
हे असं ठेवण्याचं कारण होतं की अफजल खानाच्या सैन्यामध्ये जे हत्ती होते ते हत्ती प्रतापगडावरती येऊ नये. अफजल खानाच्या सैन्यामध्ये जे काही तोफ गोळे होते, तोफा होत्या मोठ्या मोठ्या, त्या तोफा हत्तीच्या साह्यानं प्रतापगडावरती आणल्या जाऊ नयेत, नाहीतर आपल्या प्रतापगडाचा विनाश होईल, प्रतापगडाचा नाश होईल, यासाठी हे सगळं केलं होतं. अफजल खानाचं सैनिक प्रतापगडाच्या दिशेनं निघालं. ज्या वेळेला ते निघालं त्यावेळेला वाई पूर्वेकडं आणि प्रतापगड पश्चिमेकडं आहे बघा. त्यावेळेला बघा आजचा दिवस तो आहे, आता किती ऊन लागते आपल्याला, आणि या उन्हामध्ये हे सैनिक हे सगळं साहित्य घेऊन, त्यांच्या तलवारी असतील, ढाली असतील किंवा इतर काही खायचं साहित्य असेल ते घेऊन डोंगर चढत होतं. डोंगर असा उभा चढत होते, म्हणजे बरोबर उन्हाचं ऊन त्यांना सगळे लागत होतं. म्हणजे उन्हामध्ये हे सैनिक वरती चढत होतं, दमलं होतं, भागलं होतं, दमून दमून ते वर चढत होते. त्यांच्या अंगामध्ये त्राण राहत नव्हता या उन्हामुळं आणि ती डोंगर चढण्यामुळे. ज्यावेळेला हे सैनिक वरती जात होतं त्यावेळेला छत्रपती शिवरायांचे जे काही मोजके मावळे होते, जे काही थोडंफार सैनिक होतं, त्यांचं शिवरायांनी नियोजन केलं होतं, कोणी कोठे दबा धरून बसायचं. मग ज्यावेळेला हे सैनिक जात होतं त्यावेळेला त्यांना दिसत होतं की प्रत्येक गावामध्ये काही लोक आहेत, काही शेतकरी आहेत, काही मजूर आहेत, त्यांच्या शेतीवरती काम चाललंय. त्यावेळेला भात काढायची सुरुवात होती, म्हणजे हाच बघा दिवस भात काढणीची सुरुवात होती. त्यावेळेला त्यांना त्या सैनिकांना दिसायचं रस्त्याने वर जाताना प्रतापगडाकडं की बाजूला शेतामध्ये काही 30, 40, 50 लोक भात काढतायत, इथं 10, तिथं 10, इकडे 20. पण ते सगळे शेतकरी नव्हते, ते छत्रपती शिवरायांचं सैन्य होतं. अफजल खानाच्या प्रत्येक सैन्यावरती, प्रत्येक सैन्याच्या हालचालीवरती यांचं लक्ष होतं. फार मोठं नियोजन शिवरायांनी केलं होतं. तुम्हाला म्हटलं जगातली सगळ्यात मुत्सद्दीपणा आणि गनिमी काव्याची श्रेष्ठ लढाई कोणती असेल तर हा अफजल खान वध. मग ज्या वेळेला अफजल खाना सैनिक दमून वर चाललं होतं त्यावेळेला छत्रपती शिवरायांचं सैनिक ताजंतवान होत होतं आणि वाट बघत होतं प्रतापगडावरून कधी 3 तोफांचे आवाज निघतायत, कारण हे ठरलं होतं. प्रतापगडावरून 3 तोफांचे आवाज निघाले की छत्रपती शिवरायांच्या सैनिकांनी अफजल खानाच्या सैन्यावरती तुटून पडायचं हे ठरलं होतं. त्याचे हे सैन्य वाट बघत होतं. प्रतापगडाच्या खाली पायथ्याला पार नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये हा सगळा अफजल खानाचा लवाजमा आला. तिथून असं ठरलं होतं की वरती सैन्य आणायचं नाही, फक्त 10 अंगरक्षक घ्यायचं आणि वर शामियान्यामध्ये जायचं. हे सगळं सैन्य पार गावामध्ये थांबलं. या पार गावाच्या आजूबाजूला पण सगळे शेतकरी होते, काही गुराखी होते.
पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते शेतकरी नव्हते, ते गुराखी नव्हते. त्यांच्या तलवारी त्या भाताच्या खेचरामध्ये, भाताच्या गंजीमध्ये लपवलेल्या होत्या. त्यांच्या तलवारी झुडपामध्ये लपवल्या होत्या. त्यांच्या तलवारी झाडावरती ठेवल्या होत्या. आणि सगळे फक्त वाट बघत होते तीन तोफांच्या आवाजाची. भव्य शामियाना उभारला प्रतापगडाच्या पायथ्याला. तिथं फक्त अफजल खान त्याचे 10 सैन्य, 10 अंगरक्षक घेऊन वरती आला होता. छत्रपती शिवराय यायच्या अगोदर अफजल खान त्या शामियान्यामध्ये जाऊन बसला होता. छत्रपती शिवराय आले आले ते डायरेक्ट शामियान्यामध्ये गेले नाही, ते थोड्या अंतर बाजूला थांबले. आणि त्यावेळेला गोपीनाथ पंत बाहेर आले. त्यांनी गोपीनाथ पंतांना विचारलं की आतमध्ये किती लोक आहेत. गोपीनाथ पंतांच्याकडून सगळी माहिती घेतली. त्याच्यानंतर शिवरायांनी गोपीनाथ पंतांच्या जवळ निरोप दिला. गोपीनाथ पंतांनी अफजल खानाला सांगितलं की तुमच्या जवळ जो सय्यद बंडा आहे तो पण अफजल खानासारखा असा उंच आणि अतिशय धडधाकट होता, अतिशय शूर होता, तेवढाच कपटी होता त्याच्या मालकासारखा, म्हणजे त्या अफजल खानासारखा. गोपीनाथ पंतांनी सांगितलं की छत्रपती शिवराय त्या सय्यद बंडाला भीताय, त्याला बाजूला उभा करा. औरंगजेब हसला, हा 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 हा. त्याला बरं वाटलं की छत्रपती शिवराय आपल्याला भ्यायला लागले. त्यानं सय्यद बंडाला बाजूला उभा राहायची आदेश दिला. त्याच्याजवळ असणारी तलवार सय्यद बंडाजवळ दिली. पण अफजल खान सुद्धा कपटी होता, कारण तो इतका कपटी होता, छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ, मोठे बंधू, त्यांचं नाव संभाजी होतं. छत्रपती शिवरायांच्या मुलाचं पण नाव छत्रपती संभाजी, माहित आहे ना रे? संभाजीराजे. आणखी एक संभाजी होते, ते छत्रपती शिवरायांचे मोठे भाऊ. त्या संभाजींना या अफजल खानानं कपट करून मारलं होतं. एका ठिकाणच्या लढाईमध्ये ज्या वेळेला त्या संभाजींना गरज होती सैन्याची, त्यावेळेला अफजल खानानं मदत केली नव्हती आणि त्या लढाईमध्ये हे छत्रपती शिवरायांचे मोठे भाऊ संभाजी मरण पावले होते. म्हणजे हा कपटी आहे हे शिवरायांना माहित होतं. शिवराय शामियानामध्ये आले सय्यद बंडा बाहेर बाजूला झाल्यावरती, आणि शिवरायांच्या बरोबर अतिशय दोन विश्वासू साथीदार, एक होता जीवा महाल आणि दुसरा होता संभाजी कावजी. हा संभाजी कावजी सुद्धा औरंगजेब सारखा तेवढाच उंच, तेवढाच धिप्पाड, तेवढाच बलवान होता, फक्त तो कपटी नव्हता. का तर तो मराठा म्हणजे महाराष्ट्रीयन होता.
तो छत्रपती शिवरायांचा मावळा होता म्हणून तो कपटी नव्हता. शिवरायांनी फक्त दोघांना बरोबर घेतलं, ते दोघेही बाजूला थांबले होते. शिवराय शामियान्यामध्ये आले. शामियान्यामध्ये आल्यावरती अफजल खान उठून उभा राहिला. अफजल खानाने शिवरायांना हिंदीतून माझ्या मिठीमध्ये ये, मला माझ्या आलिंगन, त्यांना आलिंगन दिलं आणि शिवरायांना मिठीत घेतलं. अफजल खान सुद्धा जरी त्यांच्या अगोदरच्या नियोजनामध्ये असं ठरलं होतं, कोणी शस्त्र जवळ बाळगायचं नाही, कोणी शस्त्र जवळ आणायचं नाही, पण हा अफजल खान स्वतःजवळ बिचवा घेऊन आला होता. शिवरायांना पण माहित होतं अफजल खान किती कपटे. त्यांनी उजव्या हातामध्ये वाघ नखं घातली होती. वाघ नखं होती ती आतल्या बाजूला होती, वर फक्त असं त्याचं कड दिसणार बोटामध्ये, वाघ नखं आतमध्ये, वर बोटावर फक्त कड. आणि त्या वाघ नखावरती त्यांनी त्यांच्या गळ्यामध्ये जे उपरणं असतं ते उपरणं घेतलं होतं. त्याच्या अगोदर येताना त्यांनी जी तयारी केली होती, त्यांनी शरीरामध्ये अंगामध्ये अगोदर चिलखत चढवलं होतं आणि चिलखतावरती त्यांनी त्यांचा सदरा घातला होता. म्हणजे आतमध्ये चिलखत होतं, बाहेरून दिसत नव्हतं. डोक्याला जिरेटोप घातला होता. शिवराय अफजल खानाच्या भेटीला आले. अफजल खानाने त्यांना आलिंगन दिलं. तीनदा त्यांच्या भेट म्हणजे तीनदा गळा भेट झाली. चौथ्या वेळेला अफजल खानानं शिवरायांचं डोकं डाव्या हाताने दाबलं आणि उजव्या हाताने त्यांनी त्यांचा बिचवा बाहेर काढला आणि शिवरायांच्या पाठीमध्ये वार केला. शिवराय उंचीने कमी, अफजल खान मोठा धिप्पाड. त्या बिचवा मारल्यामुळे त्यांचा जो सदरा होता तो सदरा फाटला, पण त्याच्या आतमध्ये चिलखत होतं, त्याच्यावर खर्र कर असा आवाज करत तो वार वाया गेला. शिवरायांना काहीच जखम झाली नाही. परत अफजल खानानं दुसरा आणखी वार त्यांच्या डोक्यामध्ये केला, म्हणजे खाली धरलं होतं, वरून डोक्यात वार केला, पण डोक्यात त्यांनी जिरेटोप घातला होता. जिरेटोपला आतून जाळी होती, लोखंडी जाळी, त्यामुळे त्यांना डोक्यातही जखम झाली नाही. शिवरायांनी ओळखलं अफजल खानानं दगा केलाय. शिवरायांनी लगेच आपला हात बाहेर घेतला आणि वाघ नख्या अफजल खानाच्या पोटामध्ये घुसवल्या. तसा पोटातून रक्ताचा धबधबा वाहू लागला, मोठ्या प्रमाणात रक्त सांडू लागलं खाली. अफजल खान मोठ्यानं ओरडला, दगा दगा. जवळच असणारा अफजल खानाचा सरदार सय्यद बंडा अंगरक्षक लगेच तो चपळतेने शिवरायांना मारायला धावून आला. त्यावेळेला शिवरायांचा त्या ठिकाणी असणारा अंगरक्षक जीवा महाल त्यानं सय्यद बंडाचा वार आपल्या अंगावरती घेतला आणि सय्यद बंडाला वरच्या वर ठार केला. म्हणून ती म्हण आहे, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
त्याच्यानंतर अफजल खानाचा वकील, की ज्या वकिलानं शस्त्र चालवायचं नव्हतं, तो तर ब्राह्मण होता महाराष्ट्रातलाच, वाईमधलाच, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. त्याने छत्रपती शिवरायांच्यावरती वार केला. वकिलाचं काम नसतं वार करणं, वकिलाचं काम असतं फक्त वकिली करणं. तरी त्याने दगा फटका केला. बघा, महाराष्ट्रातलाच माणूस जो स्वराज्य निर्माण करतो त्याचं स्वराज्य बुडवण्यासाठी हा वार करतो. शिवरायांनी कसलाही विचार न करता त्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचा वरच्या वर हात कलम केला आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडून ठार झाला. एवढ्या वेळामध्ये अफजल खानाचे अंगरक्षक शिवरायांना मारण्यासाठी येत होते. शिवरायांचे अंगरक्षक होते, त्यात जीवामाल होता आणि हा संभाजी कावजी पण होता. ते त्या अंगरक्षकावरती चालून गेले. सगळे अफजल खानाचे अंगरक्षक त्यांनी ठार केले. तोपर्यंत अफजल खानानं ते बाहेर आलेली आतडी सांभाळत ज्या पालखीतून तो आला होता त्या पालखीमध्ये त्यानं आपलं हे जे मोठं त्याचं धूळ होतं ते धूळ त्यानं टेकवलं. लगेच त्या भोयांनी पालखी उचलली आणि भोई ज्या दिशेने आले त्या दिशेने पळू लागले पालखी घेऊन, अफजल खानाला पालखीत घेऊन. पण अशी पालखी सोडणारे छत्रपती शिवाजी महाराज नव्हते. स्वराज्यावरती आलेलं संकट असं जाऊन देणारे छत्रपती शिवाजी महाराज नव्हते. त्यांनी संभाजी कावजींना आदेश दिला. संभाजी कावजी तलवार घेऊन पळत गेले आणि पालखी वाहणाऱ्या बोह्यांचे पाय छाटले. पालखी जमिनीवरती कोसळली. संभाजी कावजींनी अफजल खानाचं हे शिर धडा वेगळं केलं एका तलवारीच्या घावामध्ये. अफजल खान गतप्राण झाला. त्याच वेळेला प्रतापगडावरून हे सगळं दिसत होतं, असं नियोजनच केलं होतं. आज सुद्धा जर प्रतापगडाच्या बुरुजावरती गेला, ज्या ठिकाणी मोठा ध्वज आहे, भगवा ध्वज.